नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj या चॅनल. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तर
खरीप हंगाम 2023मध्ये बऱ्याच महाराष्ट्रातील जवळपास सर्वच राज्यामध्ये या शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. त्यामध्ये अनेक नैसर्गिक संकटे निर्माण झाली. त्यामध्ये अतिवृष्टी व पावसाने दिलेला खंड यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले. मात्र 7 जिल्ह्यांचा अग्रिम पीक विमा केंद्रीय समितीने फेटाळला आहे. त्यामध्ये या पीक विमा कंपन्या यासाठी नकार देतात का राज्य शासनाची चूक आहे किंवा शेतकऱ्यांना यामध्ये कमतरता आहे, अशा विविध प्रश्नाची आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामध्ये खरीप हंगाम 2023 यामध्ये अपुऱ्या पावसामुळे निर्माण झालेल्या प्रतिकूल परिस्थितीमुळे सातारा, सोलापूर, लातूर, अमरावती, हिंगोली, नाशिक व अहमदनगर या जिल्ह्यातील पीक विम्यांचा अग्रिम केंद्र शासनाने तांत्रिक सल्लागार समितीने फेटाळला आहे. केंद्रीय कृषी विभागाचे अतिरिक्त सचिव प्रमोद कुमार मेहरडा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या समितीने 7 जिल्ह्यातील अग्रिम पीक विमा नाकारल्याने आता पीक कापणी प्रयोगांतर्गत या शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाणार आहे का याबद्दलचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पीक विमा योजना लागू करताना किंवा अग्रिम पीक विम्यासाठी दावे दाखल करताना राज्य सरकारने केवळ पर्जन्यमानांचा विचार केला आहे. त्या दुष्काळी नियमावलीत किंवा योजनेतील अन्य मार्गदर्शक तत्वांचे पालन केले नसल्याने हा पीक विमा मिळणार नाही. त्यामध्ये कंपन्यांना काय सूचना देण्यात आलेल्या आहेत? दंड टाळण्यासाठी कंपन्यांनी वेळेत दावे निकाली काढले पाहिजेत. अवास्तव दाव्यांशी संबंधित समस्या टाळण्यासाठी कंपन्यांनी अर्जांची पडताळणी पुरेशा मनुष्यबळासह आवश्यक कार्यपद्धतीत देखील तैनात करावी. कंपन्याशी अशा बाबी प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. क्षुल्लक आक्षेप घेणे टाळावे, जेणेकरून शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा देण्यासारख्या पुढे तरतुदीचा काही उपयोग होणार नाही. केंद्रीय समितीने पीक विमा कंपन्यांच्या बाजूने निकाल दिला आहे. राज्यात यंदा पहिल्या टप्प्यात 40 तालुके, त्यानंतर 1241 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला. यंदाच्या खरीप हंगामात पावसाने दिलेला दगा दिल्याने वाया गेलेली पिके, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या पातळीवर अग्रिम पीक विम्यासाठी पीक विमा कंपनीकडे दावे केले होते. मात्र बहुतांश ठिकाणी कंपन्यांनी राज्यांच्या तांत्रिक सल्लागार समितीकडे दाद मागितली होती. त्यानंतर अग्रिम देण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र केवळ पर्जन्याचा हाच निकष ठरवून हा आदेश दिल्याच्या कंपन्यांनी दावा केला. त्यामुळे केंद्रीय तांत्रिक सल्लागार समिती दाद मागितली होती. अहमदनगर, नाशिक, हिंगोली, सातारा, सोलापूर, अमरावती व लातूर या जिल्ह्यातील अग्रिमबाबत केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीने झालेल्या बैठकीला पीक विमा कंपन्यांचे प्रतिनिधी हजर होते. यामध्ये SBI, Reliance, HDFC, Oriental Insurance Company यांचा समावेश आहे. राज्यांच्या पावसाअभावी 3 आठवडे कोरडे गेल्याने पिकांचे नुकसान झाले. मात्र त्यानुसार प्रोटोकॉलचे पालन केले नाही. टंचाई व्यतिरिक्त अन्य प्रभावी ट्रिगरचा विचार केला नसल्याचे मत मांडले आहे. मार्गदर्शक सूचनानुसार पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विम्याची मागणी केली पाहिजे, असेही समितीने नमूद केले आहे. कंपन्यांनी मांडलेले मत.
SBIने लातूर जिल्ह्यातील 28 महसूल मंडळात अग्रिमाबाबत आक्षेप घेतला होता. या महसुली मंडळामध्ये पिकांचे आरोग्य चांगले होते. पीक कापणी प्रयोगात कोणतीही तूट आलेली नाही. या जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक असून तेथील आमचा समयोकांना सहकारी कार्यालयात आवारात आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली होती. रिलायन्स कंपनीने अमरावती जिल्ह्यातील 41 महसुली मंडळात आक्षेप घेतला होता. मात्र तेथील अधिसूचना मार्गदर्शक सूचनाशी सुसंगत नव्हत्या. तेथील 37 मंडळामध्ये पीक कापणी प्रयोगांच्या कोणतीही कमतरता आढळली नाही. त्याचनंतर HDFC कंपनीने हिंगोली जिल्ह्यातील 30 महसूल मंडळात आक्षेप घेतला होता. मात्र येथील अधिसूचना व मार्गदर्शक सूचनेचा पालन केल्यानंतर यामध्येही कुठलीही प्रकारची तफावत आलेली नाही, असेही या कंपनीने सांगितले. त्याचनंतर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने अहमदनगर, नाशिक, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यातील अग्रिम देण्यास नकार दिला होता. तेथील अग्रिमासह पीक विम्याच्या नुकसानीचाही सर्वेक्षणावर त्यांनी आक्षेप घेतला होता. सातारा जिल्ह्यातील कांदा पिकांच्या विम्याचा मुद्दा कंपनीने उपस्थित केला होता. तेथे उत्पादकाची कमतरता असल्यास विमा देऊ असेही सांगितले आहे. या जिल्ह्यातील सोयाबीन आणि मक्याचे विमा या अगोदरच दिल्याचे विमा कंपनीने सांगितले आहे. पीक कापणी प्रयोगावर विमा महाराष्ट्र सरकार आणि पीक विमा कंपन्यांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर समितीने पीक कापणी प्रयोगावर पीक विम्याचे दावे निकाली काढले जातील असा निर्णय दिला. ज्या 7 जिल्ह्यात दुष्काळी स्थिती असल्याचे सांगितले जात असले तरीही पीक कापणी प्रयोगापैकी 26 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची पिकांची स्थिती सामान्य असल्याचे आढळून आल्याने समितीने नोंदवले आहे. राज्य सरकार नमूद केल्याप्रमाणे ज्या महसूल मंडळामध्ये कोरडा काळ नोंदवून अग्रिम मान्य केला असला तरीही पीक कापणीच्या प्रयोगावर कुठल्याही प्रकारची तफावत आली नसल्याची संमती राज्य शासनसुद्धा दर्शवली आहे. राज्य सरकारने प्रोटोकॉल पाळला नाही. समितीने कृषी विभागाच्या कार्यपद्धतीवर ताशेरे ओढले असून पीक विम्यासाठी केवळ पर्जन्यमानाचा वापर केल्याचे नमूद केले आहे. राज्य सरकारने दुष्काळी नियमावली योजनांचे मार्गदर्शक तत्त्वे आदीसाठी दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन केले नाही. तात्काळ अग्रिम पीक विमा देण्याचे 2023मध्ये अनिवार्य केलेल्या मध्य प्रतिकूल हंगाम अहवाल किंवा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीसाठी कोणत्याही विशेष अहवाल राज्य शासन सादर केलेला नाही. त्याच माध्यमातून क्षमता असूनही तो वापरला नाही. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी प्रलंबित असलेल्या प्रकरणामध्ये पीक कापणी प्रयोगावर आलेल्या उत्पन्नाचा तपशील उपलब्ध, त्यानुसार पीक विमा द्यावा. जर प्रतिकूल हंगाम परिस्थितीत शेतकऱ्यांच्या उत्पन्नात 50%पेक्षा कमी झाले तर त्यांना शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा कंपन्यांनी द्यावेत, असा आदेशही या राज्य शासनाने काढला आहे. त्याचनंतर पीक कापणी प्रयोगावर आधारित अंतिम उत्पन्न राज्यात प्राप्त होत असल्याने ज्या महसुली मंडळात दावे केले आहेत त्यांचे दावे उत्पन्नाच्या आधारावर आणि त्यांना पीक विमा निकाशी काढाव्यात, निकाली काढाव्यात असेही आदेशही राज्य शासनाकडून देण्यात आलेले आहेत. त्याच माध्यमातून सरकारला काय सूचना देण्यात आलेल्या आहेत? राज्याने दुष्काळ जाहीर करताना सावधगिरी बाळगली पाहिजे. मार्गदर्शक सूचना आणि रिमोट सेन्सिंग तपशीलचा विचार केला पाहिजे. पंतप्रधान पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनाची काटेकोर अंमलबजावणी करा. तांत्रिक भागीदारांना अहवाल विचारात घ्यावा. शेतकऱ्यांच्या तात्काळ दिलासा देण्यासाठी खात्यात पेमेंटची तरतूद असायला हवी. त्याचनंतर आता प्रकरणाच्या निकालात विलंब झाल्यामुळे कुचकामी झाली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी राज्य सरकार आपल्या अंतर्गत असलेल्या विविध विभागांना काम करण्याचा सल्ला देणे आवश्यक आहे. ही सर्व माहिती पाहता राज्य सरकारकडे संपूर्ण बोट दाखवले जात आहे आणि राज्य सरकारच्या चुकामुळे या 7 जिल्ह्यांना पीक विमा मिळत नाही असे म्हणण्यास वावगे ठरणार नाही. नेमकं सरकार कंपन्यांचे आहे का शेतकऱ्यांचे आहे, असे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झालेले आहेत. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत थांबतो, रजा घेतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत धन्यवाद.